Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणात शुक्रवारी पोलिसांना मोठं यश आलं. वैष्णवीच्या बाळाची हेळसांड करणाऱ्या, वैष्णवीच्या घरच्यांना बंदुकीचा धाक दाखवणाऱ्या निलेश चव्हाणच्या पोलिसांनी शुक्रवारी दुपारी मुसक्या आवळल्या. 21 मे पासून गेले 9 ते 10 दिवस फरार असणाऱ्या निलेशला पिंपरी चिंचवड पोलिसांनी नेपाळ बॉर्डरवरून अटक केली. त्याला शनिवारी कोर्टानं 3 जूनपर्यंत पोलीस कोठडीसुद्धा सुनावली आहे. आता निलेशची कसून चौकशी केली जाणार असून वैष्णवी हगवणे प्रकरणात त्याच्याकडून महत्त्वाची माहिती मिळण्याची शक्यता आहे. पण गेले 9-10 दिवस फरार असलेल्या निलेशनं पोलिसांना गुंगारा कसा दिला, विविध राज्यांतून फिरत तो नेपाळपर्यंत कसा पोहोचला, त्याबद्दलही आता पोलिसांनी माहिती दिली आहे. महाराष्ट्रातून नेपाळला जाईपर्यंत निलेशनं 3 राज्यांतून प्रवास केला. आपण पकडले जाऊ नये याची सगळी काळजी निलेशनं घेतली होती. पण अखेर तांत्रिक पुराव्यांच्या आधारे निलेशला पकडण्यात पोलिसांना यश आलं. निलेश 9 दिवस पोलिसांपासून कसा पळत होता, पोलिसांनी त्याचा माग काढत त्याला अटक कशी केली, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी निलेश चव्हाणच्या अटकेसाठी पोलिसांनी कसे प्रयत्न केले ते बघूयात. वैष्णवी हगवणेच्या मृत्यूनंतर तिचा पती शशांक आणि नणंद करिश्माचा मित्र असलेल्या निलेश चव्हाणकडं तिचं 9 महिन्यांचं बाळ होतं. हे बाळ घेण्यासाठी जेव्हा वैष्णवीचे काका आणि वडील निलेशच्या कर्वेनगर परिसरातील घरी गेले तेव्हा त्यानं तुमचा बाळाशी काहीही संबंध नाही असं म्हणत निलेशनं बाळाचा ताबा द्यायला नकार दिला. तसंच आपल्याजवळ असलेल्या बंदुकीच्या धाकानं त्यानं कसपटे कुटुंबियांना धमकावण्याचाही प्रयत्न केला. त्यानंतर 21 मेला त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल झाल्यापासून निलेश फरार झाला होता. पोलीस त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करत होते. पिंपरी चिंचवड पोलिसांची 6 तर पुणे पोलिसांची 3 पथकं निलेशचा शोध घेत होती. तसंच अँटी गुंडा स्क्वॉड आणि पुणे क्राईम ब्रँचकडूनही त्याचा माग काढला जात होता. पुणे, मुंबई, कोकण यासोबतच कर्नाटक आणि गोवा अशा राज्यांमध्येही पोलिसांची पथकं निलेशचा शोध घेत होती. त्याच्या संपर्कातील मित्र, नातेवाईक यांच्याकडेही कसून चौकशी केली जात होती. तो देशाबाहेर पळून जाऊ नये म्हणून त्याच्या विरोधात लुकआउट नोटीसही जारी करण्यात आली. तसंच गुरुवार 29 मेला त्याची संपत्ती आणि मालमत्ता जप्त करण्यासाठी नोटीस काढण्यात आली होती. पण त्याच्याच दुसऱ्या दिवशी पोलिसांनी नेपाळ बॉर्डरवरून निलेश चव्हाणला अटक केली. पण पोलिसांची इतकी पथकं मागावर असतानाही निलेशनं पोलिसांना गुंगारा कसा दिला, अटकेपासून वाचण्यासाठी त्यानं नक्की काय काय केलं याचीही माहिती आता पोलिसांकडून देण्यात आली आहे. गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्ह्यात नाव आल्यानंतर निलेश चव्हाण फरार झाला. याआधी एका प्रकरणात तो असाच बरेच दिवस फरार झाला होता. त्यामुळं अटक कशी टाळायची याची त्याला चांगलीच माहिती होती. तो आपला मोबाईल वापरत नव्हता. सगळ्यात आधी तो मुंबई, कोकण इथं गेला. त्यानंतर हायवे मार्गे त्यानं दिल्ली गाठली. तिथून त्यानं उत्तर प्रदेशातील गोरखपूरमधून तो नेपाळला गेला. तो सतत भारत नेपाळ बॉर्डरच्या परिसरात 3 ते 4 वेळा आला होता. पण तिथून तो परत भारत नेपाळ बॉर्डरवर आल्यानंतर शुक्रवारी दुपारी पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या अशी माहिती डोईफोडे यांच्याकडून माध्यमांना देण्यात आली आहे. निलेशनं महाराष्ट्र ते नेपाळपर्यंत केलेल्या प्रवासाचे टप्पेही आता समोर आलेत.
21 मेला गुन्हा दाखल झाल्यानंतर सगळ्यात आधी निलेश पुण्याहून मुंबईला गेला. तिथून कर्जत, रायगड असा प्रवास करत 21 मेलाच तो महाराष्ट्राबाहेर पडला. बाय रोड प्रवास करत तो दिल्लीत पोहोचला. तिथून त्यानं खासगी ट्रॅव्हल्सद्वारे 25 मेला उत्तर प्रदेशातलं गोरखपूर गाठलं. मग सोनवलीतून त्यानं बसनंच प्रवास करत नेपाळ बॉर्डर ओलांडली. नेपाळमधल्या भैरवा आणि नंतर काठमांडू इथं निलेश पळत राहिला. तो जवळपास 25 मे ते 30 मे असे 5 ते 6 दिवस नेपाळमध्येच असल्याची माहिती देण्यात येते. पण पुन्हा भैरवा इथून उत्तर प्रदेशातल्या सोनवलीत आल्यावर तो पोलिसांच्या जाळ्यात अडकला. पोलिसांपासून वाचण्यासाठी निलेशनं सगळं प्लॅनिंग केलं होतं. ऑनलाईन ट्रान्झॅक्शन केलं तर आपलं लोकेशन ट्रेस होईल याची निलेशला खात्री होती. म्हणून त्यानं संपूर्ण प्रवासात ऑनलाईन पेमेंट किंवा ATMचा वापरसुद्धा टाळला. त्यासाठी पुण्यातून निघतानाच त्यानं लाखो रुपयांची कॅश आपल्यासोबत बाळगली होती. यासोबतच त्यानं स्वतःच्या फोनऐवजी 4 ते 5 मोबाईल स्वतःबरोबर घेतले होते. वेगवेगळ्या कंपन्यांचे सिम कार्ड्सही त्यानं स्वतःसोबत ठेवली. यातले काही फोन्स आणि सिम कार्ड्स निलेशनं आपल्या मित्रांकडून घेतले होते. नेपाळमध्ये पोहोचल्यानंतर तिथंही त्यानं एक सिम कार्ड खरेदी केलं. संपर्कासाठी त्यानं ऑनलाईन कॉलिंगचा वापर केला. अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी त्यानं आपल्या वकिलांशीही ऑनलाईन कॉलद्वारे संपर्क केल्याची माहिती आता देण्यात येते. नेपाळमध्ये निलेशनं आपला फोन बंद पडल्याचं, रिचार्ज संपल्याचं खोटं सांगत स्थानिकांच्या फोन आणि वायफायच्या माध्यमातून इतरांशी संपर्क केला. स्वतःच्या गाडीऐवजी पळून जाण्यासाठी त्यानं खासगी गाड्यांचा वापर करत 9 दिवस पोलिसांना गुंगारा दिला. पण निलेश चव्हाण पोलिसांना कसा सापडला त्याचीही आता माहिती घेऊयात. 25 मेला दिल्ली ते गोरखपूर दरम्यान निलेशनं खासगी बसनं प्रवास केला होता. तांत्रिक तपासाच्या माध्यमातून पोलिसांना निलेशच्या या प्रवासाची माहिती मिळाली. त्यानंतर पोलिसांनी त्या बसमधलं CCTV footage मिळवलं. तेव्हा निलेश बसच्या स्लीपर सीटवरून उतरत असताना पोलिसांना दिसला. त्यामुळं तो गोरखपूरमध्ये असल्याची खात्री पटल्यावर पोलिसांनी आपला सगळा फोकस त्या दिशेनं वळवला. तो गोरखपूरमध्ये ज्या ठिकाणी उतरला होता तिथून तो कुठे गेला याचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी आसपासच्या परिसरातले CCTV तपासले. पुढचे 2 ते 3 दिवस शेकडो CCTV trace केल्यानंतर निलेश चव्हाण नेपाळला गेल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. त्यानंतर गुन्हे शाखेकडून 3 टीम्स तयार करण्यात आल्या. त्यातील एक टीम ही फील्डवर्क करणारी होती, दुसरी टीम तांत्रिक मदत करत होती, तर तिसरी टीम लोकल कॉर्डिनेशनसाठी बनवण्यात आली होती. या टीम्स सातत्यानं निलेशचा माग काढत होत्या. शुक्रवारी निलेश भारत नेपाळ बॉर्डरपासून 6 ते 7 किलोमीटर अंतरावर असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. मग सायबर पोलिसांच्या मदतीनं पोलिसांचं एक पथक तिथपर्यंत पोहोचलं.
निलेश दुपारी भैरवाहून उत्तर प्रदेशातल्या महाराजगंज जिल्ह्यातील सोनौलीला येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार सापळा रचत पोलिसांनी शुक्रवारी दुपारी निलेश चव्हाणला अटक केली. शुक्रवारी मध्यरात्री 2:30च्या सुमारास पोलीस निलेशला विमानानं पुणे विमानतळावर घेऊन आले. त्यानंतर थेरगाव रुग्णालयात त्याची वैद्यकीय चाचणी करण्यात आल्यानंतर पहाटे 4 वाजता बावधन पोलिसांकडे निलेशचा ताबा देण्यात आला. शनिवारी सकाळी निलेशला शिवाजीनगर कोर्टात हजर करण्यात आलं. तिथं सरकारी वकिलांनी आपली बाजू मांडली. वैष्णवीचं बाळ निलेशनं कोणत्या अधिकारानं स्वतःकडे ठेवलं? वैष्णवीचा छळ कसा झाला? वैष्णवीची नणंद करिश्माला फूस लावून निलेशनं वैष्णवीला छळायला लावलं का? निलेशकडचं पिस्तूल, मोबाईल डेटा हे तपासण्यासाठी त्याची पोलीस कोठडी देण्यात यावी अशी मागणी सरकारी वकिलांनी कोर्टात केली. त्यानंतर शिवाजीनगर कोर्टानं निलेशला 3 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. त्याची आता कसून चौकशी केली जाणार आहे. त्याच्या चौकशीत वैष्णवी हगवणे प्रकरणातले अनेक खुलासे होण्याची शक्यता वर्तवली जाते. आता निलेश चव्हाणच्या चौकशीत अजून कोणती माहिती समोर येणार, यामुळं वैष्णवीच्या सासरच्यांना कठोरातली कठोर शिक्षा होण्यासाठी मदत होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.